नमस्कार भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन.
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
वाडी पोलिसांची मोठी कारवाई. ऑफिस मटेरियल चोरी करणारे तीन चोर अटकेत, लाखोंचा माल जप्त. वाडी पोलिसांनी ऑफिस मटेरियल चोरीच्या प्रकरणात मोठे यश मिळवलेले आहे. पोलिसांनी तीन चोरांना अटक करून त्यांच्या ताब्यातून लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. राजेंद्रनगर हिंगणा रोड येथील एका ऑफिसमधून इलेक्ट्रिकल मटेरियल आणि केबलची चोरी झाल्याची तक्रार पोलिसांकडे दाखल झाली होती. तक्रार मिळाल्यानंतर वाडी पोलिसांनी तांत्रिक माहिती आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने तपास सुरू केला. अखेर तीन आरोपी साबीर शेख, विक्की उर्फ संतान भोसले आणि दुग्दास तिरपुटे यांना अटक करण्यात पोलिसांना यश आले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून सुमारे एक लाख ब्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल तसेच चोरीसाठी वापरलेले टाटा झेनॉन वाहन जप्त केले. ही संपूर्ण कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अमित बंडगर आणि त्यांच्या पथकाने केली. पुढील तपास वाडी पोलीस करीत आहे. W H news bureau report, Wadi, Nagpur.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा W H news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.